सत्संगतजी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर संतांचं जीवन हे सारे गमपदनिसा स्वरांसारखं असलं पाहिजे, कारण जगामध्ये खतरनाकपेक्षा खतरनाक गुंडसुद्धा संध्याकाळी डोकं शांत करण्यासाठी सारे गमपदनिसा स्वर ऐकतात. एवढंच नव्हे नव्हे तर सर्कशीमध्ये कितीही हिंस्र प्राणी असले तरी त्या स्वरांवरती नाचत असतात. एवढी ताकद त्या स्वरांमध्ये आहे. एवढंच नव्हे नव्हे तर कितीही वेडसर वेडा मनुष्य असू द्या, तरीसुद्धा तो स्वरांवरती गाणं म्हणत असतो. दारुडा बेवडा असू द्या, परंतु मोडकं तोडकं का होईना, पण स्वरांना तो अवलंबतो, स्वरांना पसंत करतो, गाणं म्हणत असतो. म्हणजे जगात असा एकही व्यक्ती नाही आहे की ज्याला स्वर आवडत नाहीत. त्या स्वरासारखं तुमचं जीवन घडलं पाहिजे. आणि ते घडण्यासाठी म्हणून जेव्हा तुम्ही ब्रह्मज्ञान घेतलं तेव्हा सद्गुरूने सांगितलं की बाबा रे, तुला जर त्या स्वरांसारखं सगळ्या जगाचा आवडता बनायचा असेल, आवडता संत बनायचा असेल, जगाचा साधू बनायचा असेल, तर तुला त्या स्वरांसारखं जीवन घडवलं पाहिजे. त्यासाठी सेवा, सत्संग, सिमरन केली पाहिजे. आणि सत्संग त्यातल्या त्यात फार महत्त्वाचा. एक घडी आधी घडी आधी से पुन्हा आद, तुलसी संगत साध की कटे कोटा अपराध. मग ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर सद्गुरू सांगतो की तुम्ही आजपासून साधू, तुम्ही आजपासून महाराज, कारण विश्वात असणारा महाराज तुम्ही जाणलाय म्हणून महाराज. तुमचा आत्मा त्या महासत्तेशी, परमात्म्याशी जोडलाय म्हणून तुम्ही महाआत्मा. आजपासून तुम्ही महाराज, आजपासून तुम्ही महात्मा, आजपासून तुम्ही साधू. पण याचं मन खातं की अरे काल तर मी चोऱ्या करत होतो, काल तर मी विकृत कामं करत होतो, नको नको त्या गोष्टी करत होतो, मी दारू पित होतो, पण आज मैं ऐसा नहीं था बनाया गया हूँ, मैं आया नहीं था लाया गया हूँ. कुणीतरी तुम्हाला तिथं सद्गुरूच्या चरणावरती आणलं आणि खऱ्या अर्थानं तुमचं जीवन सुधारायला सुरुवात झाली. त्याचं मन खातं की अरे सत्संग करायला सांगितली, सद्गुरू दयाळू आहे, आपणा सारिका करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे, पण माझं जीवन मला सारेगम पदनिसासारखं बनवायचं असेल तर मला सत्संग केलीच पाहिजे. आणि त्या सद्गुरूच्या वचनाला तंतोतंत तो प्राप्त करतो आणि सारेगम पदनिसासारखे दिव्य गुण सत्संगमध्ये घेत राहतो. पहिले सहा महिने सत्संग करतो आणि त्याला कळतं की इथे अब्जोपती करोडपती लोक येत आहेत आणि सत्संग झाल्यानंतर माझं दर्शन घेत आहेत.
जे दर्शन माझ्या घरामध्ये कोणी घेतलं नाही, जे दर्शन मला सा सासरवाडीमध्ये कोणी माझं घेतलं नाही, जी इज्जत मला गावामध्ये नाही आहे आणि इथे आज करोडपती लोक माझं दर्शन घेत आहेत. अर्थात अर्थात माझ्यामध्ये देवत्व आहे हे मला आज समजलं. मला समजलं की कौन पूछता था मुझे तेरी बंदगी से पहिले, बुझा हुआ दीपक था तेरी रोशनी से पहिले. सहा महिने सत्संग करत राहिला आणि त्यालासुद्धा वाटलं की अरे, लोक आपलं दर्शन घेत आहेत, आपण किती बेशरम आहोत की आम्ही त्यांचं दर्शन घेत नाही आहे. कुठेतरी त्याची माणुसकी जागृत झाली आणि तो सुद्धा दर्शन घ्यायला लागला. अजून सहा महिने सत्संग केली आणि अजून सहा महिने सत्संग केल्याच्या नंतर खरं तर पहिला जो सा आहे तो सद्गुरूनं दर्शवलेला साधू म्हणजे सद्गुरूच्या नजरेतला साधू. आत्ता सहा महिने सत्संग करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कुठंतरी रेशमासारखा भाव आला, मुलायम भाव झाला, म्हणून तोही दर्शन घ्यायला लागला. म्हणून दुसरा गुण सारेगम पदनिसामधला रे म्हणजे रेशमासारखा मुलायम भाव. अजून सहा महिने सत्संग केली, सा रे ग, रेशमासारखा मुलायम भाव झाला, अर्थात त्याचं हृदय गगनासारखं विशाल झालं. अजून सहा महिने सत्संग केली, सा रे ग म, गगनासारखं विशाल हृदय झालं. आणि विशाल हृदय झाल्यानंतर साहजिक आहे, वाणीमध्ये मधुरता येतेच हो. मग त्याला समजायला लागलं की राजमाता जे का म्हणतात की ऐशी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. वाणीमध्ये मधुरता आली. एवढंच नव्हे नव्हे तर अजून सहा महिने सत्संग केली, त्याच्यानंतर सा रे ग म प. आता बघा, रेशमासारखा मुलायम भाव झाला, ग म्हणजे गगनासारखं विशाल हृदय झालं, म म्हणजे वाणीमध्ये मधुरता आली. आता एवढं सगळं असल्यानंतर सा रे ग म प, प म्हणजे उठण्यामध्ये पवित्रता, त्याच्या बसण्यामध्ये पवित्रता, त्याच्या बोलण्यामध्ये पवित्रता, त्याच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये पवित्रता, पवित्रता आणि पवित्रता. प म्हणजे पवित्रता आली. ध, सा रे ग म प ध. आता बघा, रेशमासारखा मुलायम भाव, गगनासारखं विशाल हृदय, वाणीमध्ये मधुरता आली, सत्संग करत राहिला, प म्हणजे पवित्रता आली. आणि मग साहजिकच आहे, ध म्हणजे त्याची नजर अशी झाली की प्रत्येकामध्ये तो सद्गुरूचं रूप बघायला लागला आणि तो म्हणायला लागला, कि जिंदगी की हर शाम अब मुझे सुबह मालूम होती है, जब से देखा है तुझको दिल की नज़रों से, हर शक्ल अब मुझे तेरी सूरत मालूम होती है. प्रत्येकामध्ये गुरुचं रूप बघायला लागला आणि प्रत्येकाला आदरानं, सन्मानानं, सत्कारानं काय म्हणायला लागला? धन्य निरंकारजी, धन्य निरंकारजी, धन्य निरंकारजी. ध म्हणजे धन्य निरंकारजी. सा रे ग म प ध नी. नी म्हणजे निर्मळता. ज्याप्रमाणे दुपट्टा असतो ना, दुपट्टा सफेद का असतो? तर सद्गुरूचं बेदाग साफसुथरा जीवन आणि नम्रतेची निशाणी असा तो दुपट्टा असतो. तद्वतच त्याचं निर्मळ मन झालं, त्याच्यामध्ये बेदाग मन झालं, त्याच्यामध्ये कोणताच दाग नाही आहे. ना वैर की ना तकरार की, अब जरूरत है प्यार की, या गोष्टी तो जगाला सांगायला लागला. त्यामुळं त्याचं जीवनच कसं झालं? नी म्हणजे निर्मळ झालं. आता बघा, सा रे ग म प ध नी. नी म्हणजे निर्मळ जीवन, बेदाग जीवन. सा रे ग म प ध नि सा. आता शेवटी सा आला. पहिला सा फक्त सद्गुरूच्या नजरेतला साधू होता, पण जेव्हा कंटिन्यू सत्संग केली, प्राथमिकता जीवनामध्ये सत्संगला दिली, प्रायोरिटी सत्संगला दिली, त्यामुळे आज तो असा व्यक्ती घडला की सा रे ग म प ध नि सा, शेवटचा सा आज हे दर्शवतोय की तो सद्गुरूच्या नजरेत तर साधू आहेच, तो स्वतःच्याही नजरेत साधू आहे, तो घरच्यांच्याही नजरेत साधू आहे, तो सासरवाडीच्या नजरेतही साधू आहे, तो गावच्या नजरेतही साधू आहे, तो जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, नवे नवे तर राज्याच्या, नवे नवे देशाच्या, नवे नवे जगाच्या, विश्वाच्या नजरेत सुद्धा आज तो साधू आहे. म्हणून म्हणतो की तुमच्या जीवनामध्ये जेव्हा सद्गुरू येतो तेव्हा तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे जाता, अज्ञानातून ज्ञानाकडे जाता आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं कुठं जायचं आहे याची जाणीव होते. आणि मग तुम्हाला प्रत्येक जण माझा बंधू वाटतो आणि खरंच आप आपल्या आपच तुमच्यामध्ये विश्वबंधुत्व आणि मानव एकता सुरुवात होते. आणि म्हणून सत्संगला प्रायोरिटी द्या, सत्संगला प्राथमिकता द्या. कारण ज्ञानेश्वर माऊली पण म्हणतात, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंते. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.